लोपामुद्रेची कथा. लोपामुद्रा ही भारतीय पौराणिक साहित्यातील एक महत्त्वपूर्ण विदुषी आणि ऋषी अगस्त्याची पत्नी आहे. तिच्या जीवनाची कथा, तत्वज्ञान आणि विचारसरणी या सर्व गोष्टी प्राचीन भारतीय समाजातील स्त्रिया किती बुद्धिमान, नीतिमान आणि कार्यक्षम होत्या हे स्पष्ट करतात. ती वैदिक साहित्यात उल्लेखली गेलेली एक अत्यंत ज्ञानी आणि कर्तव्यपरायण स्त्री होती. लोपामुद्रा ही विदर्भ राज्यातील राजकुमारी होती. ती अत्यंत सुंदर, विदुषी आणि तेजस्वी होती. ऋषी अगस्त्य हे तपस्वी जीवन जगणारे, परंतु समाजाच्या भल्यासाठी कार्य करणारे एक महान ऋषी होते. अगस्त्यांना गृहस्थाश्रम सुरू करायचा होता आणि म्हणूनच त्यांनी विदर्भ राजाच्या दरबारात जाऊन लोपामुद्रेच्या विवाहाचा प्रस्ताव मांडला. राजाने आपल्या मुलीचे विवाह ऋषींशी होण्यास मान्यता दिली. विवाहानंतर लोपामुद्राने तपस्वी अगस्त्यांचा हात धरून गृहस्थाश्रमात प्रवेश केला. तिने आपल्या विद्वत्तेने, समर्पणाने आणि धीराने अगस्त्यांच्या तपश्चर्येतील भागीदार होण्याचे काम केले. परंतु काही वर्षांनी लोपामुद्राला असे वाटू लागले की ऋषी अगस्त्य अतिशय कठोर तपश्चर्येत गुंतले आहेत आणि गृहस्थाश्रमाचे सुख त्यांच्यासोबत अनुभवण्याचे तिचे जीवनाचे ध्येय अपूर्ण राहणार आहे. लोपामुद्राने अगस्त्यांना सांगितले की आपण तपश्चर्येत माणूस असलो तरी गृहस्थ जीवनाचे योग्य पालन करणे देखील आवश्यक आहे. लोपामुद्राच्या या विचारांनी ऋषी अगस्त्यांनाही गृहस्थाश्रमाचे महत्त्व समजले. त्यांनी तिच्या मताचा आदर केला आणि दोघांनी गृहस्थ जीवनाचे पालन सुरू केले. लोपामुद्रेच्या कथेतील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचा गृहस्थाश्रमाबद्दलचा दृष्टिकोन. भारतीय परंपरेनुसार मनुष्याच्या जीवनात चार आश्रम मांडले गेले आहेत: ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आणि संन्यास. लोपामुद्राने गृहस्थाश्रमाचे महत्त्व अधोरेखित केले, ज्यामध्ये मनुष्याने आपले कर्तव्य पार पाडताना संसाराच्या सुखदुःखात सहभागी होणे आवश्यक आहे. गृहस्थाश्रम म्हणजे फक्त तप किंवा धार्मिक कर्मकांड नाही, तर एक समाजाभिमुख जीवन आहे, जिथे व्यक्तीने कुटुंब आणि समाजाच्या गरजा समजून घेतल्या पाहिजेत. लोपामुद्रा याचे उत्तम उदाहरण आहे, जिच्या विचारांनी अगस्त्यांनी त्यांची तपस्वी वृत्ती आणि गृहस्थ जीवन यामध्ये संतुलन साधले. लोपामुद्राची बुद्धिमत्ता आणि तत्वज्ञानाची समज तिच्या कथेचा केंद्रबिंदू आहे. ती केवळ रूपवान नव्हती, तर अत्यंत विद्वान देखील होती. तिचे विचार हे आध्यात्मिक ज्ञान आणि पारंपरिक कर्तव्य यांचे संतुलन दाखवतात. तिने तपश्चर्येचे महत्त्व जाणून घेतले, परंतु तिने गृहस्थ जीवनाला देखील तितकेच महत्त्व दिले.
लोपामुद्राच्या व्यक्तिमत्वातील एक प्रमुख विशेष म्हणजे तिचे समर्पण आणि सहिष्णुता. तिने अगस्त्यांसोबत कठोर तपश्चर्येत सहभागी होत संसारातील सर्व बंधनांना नाकारले, पण ती आपल्या कर्तव्यांपासून कधीही मागे हटली नाही. ती आपल्या पतीच्या जीवनशैलीला अनुरूप राहिली, परंतु योग्य वेळी तिने त्यांना गृहस्थाश्रमाचे महत्त्व पटवून दिले. तिने धर्म आणि संसार या दोन्ही बाबींमध्ये योग्य समतोल साधला. लोपामुद्राची कथा हे स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. तिने कठोर तपश्चर्या सोडून संसाराच्या गोष्टींचा विचार केला नाही, परंतु आपल्या बुद्धिमत्तेने तिने आपल्या पतीला धैर्याने योग्य मार्ग दाखवला. लोपामुद्राने जे विचार मांडले ते प्राचीन भारतीय स्त्रीच्या सशक्त आणि स्वावलंबी भूमिकेचे प्रतीक आहेत. लोपामुद्राची तत्वज्ञानातील समज आणि विवेक बुद्धी हे तिच्या कथेत स्पष्ट दिसते. तिने गृहस्थाश्रमाचे महत्त्व जाणून घेऊन त्यावर योग्य चर्चा केली आणि तपस्वी जीवनासोबत संसाराची सुखही महत्त्वाची असल्याचे सांगितले. आपल्या कठोर तपस्वी पतीसोबत संसार करणे सोपे नव्हते, परंतु लोपामुद्राने धीराने आणि संयमाने त्यांच्या जीवनात बदल घडवला. तिने गृहस्थाश्रमातील सर्व कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडली, जसे की पतीचे अनुसरण करणे, परंतु त्याचबरोबर योग्य ते मार्गदर्शन देखील केले. लोपामुद्राची कथा केवळ पौराणिकच नाही, तर ती स्त्रीच्या कर्तृत्वाची आणि जीवनातील विविध पैलूंमध्ये संतुलन साधण्याची महत्त्वाची शिकवण आहे. तिच्या बुद्धिमत्तेने आणि विवेकबुद्धीने तिने केवळ आपले कर्तव्यच पार पाडले नाही, तर आपल्या पतीला योग्य मार्ग दाखवून गृहस्थाश्रमाचे महत्त्व पटवून दिले. तिची कथा भारतीय तत्वज्ञानात स्त्रीच्या भूमिकेची जाणीव करून देते, जिथे ती केवळ घराची देखभाल करणारी नाही, तर एक विदुषी आणि मार्गदर्शक देखील आहे.